आम्ही चाललोय यात्रेला, निधोण्याच्या जत्रेला. पप्पा, तुमची anniversary, तुम्ही काय आम्हाला भंडारा खाऊ घालू राहिले? पार्टी कुठे आहे? तर आता आमचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे. इकडे जरा रस्ता मोकळा आहे ना, तर आरोहीला दिली आता गाडी चालवायला. तर संकेतने आणि मी ना अंगठ्या घेतल्या अशा. बरं, किती वर्ष आले तुमच्या लग्नाला? 25 वर्ष. पप्पा, तुम्हाला किती वाटता?
मला 50.
Happy anniversary to you. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव. एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर guys, आज आम्हाला एक शूट करायचं आहे. त्यासाठी आरोही, मी, संकेत आणि जमलंच तर अमोल भाऊ पण सोबत आहे. तर अमोल भाऊला त्यांच्या एका मित्राचं लग्न आहे, त्याच्यामुळे आज त्यांनी सुट्टी घेतलेली आहे. सो ते संध्याकाळी लग्नाला जाणार आहे, बट आता ते फुल डे फ्री होते, सो ते आमच्यासोबत येत आहे शूटला. आता एकदा शॉपवर जाऊ, शॉपवर थोडाफार स्टॉक द्यायचा आहे, तो स्टॉक एकदा देऊन टाकू शॉपवर, मग त्याच्यानंतर शूट करायला संकेत, आम्ही सगळे मोकळे. आणि आज मम्मी पप्पाची anniversary आहे, सो रात्री ना anniversary वगैरे सेलिब्रेशन करू. संकेत, तू पण थांब बरं का. आणि हर्षदचे आणि माझे काल भांडणं झाले होते. हर्षद आहे ना खोटं खोटं रडतो आणि मम्मीत आणि माझ्यात आहे ना भांडणं लावायचं काम करतो. हा काय असं का डचकतोय? अरे भांडणं का लावतो मम्मीत आणि माझ्यात?
कधी लावले? काल फक्त इथं दुखलं होतं.
दुखलं होतं? मी बसलो होतो का तिथं?
नाही.
मग तू का सांगतो बसलो होतो म्हणून?
ऐन टाइमवर समजत नाही. बसला होता का टेकला होता? हा, किती पर्सेंट?
मुद्दाम रडला की नाही पण तू? मुद्दाम का?
हा, मुद्दाम रडलं. असंच. तर शॉपमध्ये ना स्टॉक नाही होता, तर दादा स्टॉक वगैरे नेत आहे.
तर काही बाबा, एवढा स्टॉक आहे, एवढा स्टॉक आहे इथं पाठीमागं पण हे सगळे शर्टच आहे. आता समर साठी चालू आहे, समर स्पेशल. आणि आपल्याकडे डिस्काउंट वगैरे पण राहणार आहे आता चेक्सच्या त्याच्या शर्टवर. तर काही आम्ही ना बाहेर आलो होतो शूट साठी. बाप, मजा आली, बट ऊन. हा भाऊ, किती ऊन आहे. भाऊ, कुठे चालले तुम्ही लग्नाला आज?
लग्नाला जायचं आज भाऊ.
बस आता लोकांच्या लग्नाला जाणं बस झालं.
आपल्या लग्नाला.
हा.
असं ना?
या. आणि काही अजून एक महत्वाची गोष्ट, आम्ही संकेतला सांडू सांडू या नावाने चिडवतो.
होईल होईल.
तर मेन गोष्ट मला क्लिअर करायची आहे, सांडू कोणती मुलगी नाहीये. आमच्या शॉपमधला जो आशिष आहे ना, त्याची चीड पाडलेली आहे आम्ही सांडू, आणि ते दोघं सोबत राहते म्हणून आम्ही त्यांना, म्हणून मी संकेतला सांडू सांडू चिडवतो. बाकी सांडू नावाचा कोणता पांडू प्राणीच नाहीये. कारण आहे ना, आम्ही जसं संकेतला सांडू सांडू चिडवायला लागलो ना, संकेतला लय शिव्या भेटल्या. आहे ना रे? काय म्हणे घरचे, कोणती पोरगी म्हणे ना?
जाऊ दे आता, काय सांगू.
<laughs>
गाईच, पोरगी वगैरे कोणी नाही आहे.
ते प्रँक माझ्यावर लय भारी पडला बरं का तुमचा.
पोरगी वगैरे कोणी नाही आहे.
अरे मग तू प्रँक मध्ये येडा बनला कस काय?
अरे पण मी तुला विचारलं होतं ना भावा.
अरे मग तुला माहिती आहे ना, मीच त्या प्रँक मध्ये होतो म्हणून असं सांगितलं, नाही तर मी तुला खरं सांगितलं असतं.
जाऊ दे, त्या प्रँक मुळे हुशार तरी झाला तो आता.
हुशार व्हायचं काही नाही. मी आता याला विचारलं, म्हणलं याला साऱ्या दुनियाची नॉलेज, त्यानंच मला त्यात फसवलं.
अरे तुला माहितच नव्हतं ना मग गंगाधर शक्तिमान आहे.
तेच मला माहिती असतं, तुला काय विचारलं असतं मी.
हा भैया गंगा.
बरं झालं तुझ्याकडून 200 रुपयेच काढले, नाही तर आम्ही 2000 रुपये काढणार होतो तुझ्याकडून.
हा मग
अमोल भूमी एवढा येडा आहे का 2000 रुपये द्यायला पुरतं का ते काही?
भाऊ, तरी पण आपण 50च रुपये घेतले ना, बाकीचे पैसे त्याला वापस केले की नाही?
वापस दिले, केले वापस.
वापस केले की नाही?
येस. मग आता
150 रुपये देंगा तेरे को वापस.
<laughs> आता तू 150 रुपयाची पार्टी द्या आम्हाला.
हा, टरबूज बिरबूज खाऊ घाल. लाल लाल जरा.
<laughs> ना एवढे तापलेले असेल भाऊ ते टरबूज, खायला काही मज्जा नाही आता.
फ्रीजवाले पाहिजे आपल्याला.
हा फ्रीज मध्ये, फ्रीज वाले ठेवले आपल्या सासऱ्यांना.
सासरत नाही आपल्याला अजून.
हा ना राव, मला कुठे, माझं कुठे लग्न व्हायला यार भाऊ.
<laughs> तुम्हाला तर आहे.
आणि दरवेळेस ना याच्या प्रँक मध्ये मीच पोहोचतो, माझ्यासोबतच बेकार बेकार प्रँक करते.
हा.
स्टार्टिंगला एकदा केलता, युट्यूब चॅनल सुरू केला गेल्या.
तर काहीच याला आहे ना, याला एवढा प्रँक याच्यासोबत व्हायला तरी हा हुशार झाला नाही.
आता आरोहीचा प्रँक लय डिमांड आहे राव, लय
हा, एवढा खतरनाक प्रँक राहणार तो.
स्टार्टिंगला कोणता प्रँक केलता माहिती का नाही
डायरेक्ट not joke
माझ्यावर नाही होणार प्रँक.
माझ्यासोबत?
नाही होणार
ब्रेकअप प्रँक
भाऊला माहिती का रे? हा सगळ्यात खतरनाक प्रँक होता पहिला, सुरुवात माझ्यापासूनच.
कधी.
अजून करू, लय दिवस झाले त्याला आता लग्न.
अजून याच्यापेक्षा खतरनाक करू आपण प्रँक अजून. का हो?
फायनली आता घरी आलोय आणि अमोल भाऊ या ठिकाणी रसना करताय आणि आम्हाला नाही का जत्रेला जायचंय, बघू अजून फायनल नाहीये. आता फायनल कॉल मम्मी देते, जर मम्मी म्हटली हो तर जाऊ आणि नाही म्हटली तरी पण जाऊ, मग कुठेतरी दुसरीकडे जाऊ, कारण आरोहीला आहे ना तेवढंच गाडी चालवायला भेटेल. आरोही चालवशील ना आज गाडी पाल
येस.
आज मी चालवली गाडी.
पाट्यापासून? हो भाऊ चला ना तुम्ही.
मला लग्नाला नाही.
अरे यार भाऊ लग्नाला नसतं जाणार नाही तर भाऊला घेऊन.
संध्याकाळचं लग्न आहे भाऊचं.
नाही भाऊचं नाही, भाऊच्या मित्राचं.
नाही नाही
हा तेच संध्याकाळचं आहे, आता जाऊन काय
नाही नाही भाऊ, ते आपल्या लय जवळ आहे.
वेळ लागेल आपल्याला, लय वेळ लागेल भाऊ.
हा,
तुम्ही चांगलं थंड केलं मला पाठीमागून.
आणि संकेतच्या पाठीत आम्ही बर्फ टाकला होता, संकेत थंडागार झालाय. तर या ठिकाणी आमचा रसना मेकिंग चालू आहे. भाऊ म्हणा 160
160 160
150 150 150 150 रुपये देगा.
160 नाही ते तू 150 तुझ गपरे भाऊ म्हणा 160
160 160 160, 500 में, 500 में, 500 में.
160. आणि ते जूता 500 में, ये जूता 500 में, पैसे नहीं है चुरा लो, और चुराने के बाद हाथ नहीं आना.
कौन सा चुरा लो चुरा लो चुरा लो संकेत होसे चुरा चुरा लो. कौन सा कंपनी का है?
ये जूता हुलुलुलु का, हुलुलुलु का, ये संकेत हुलुलुलु है, हुलुलुलु है.
कौन सा कंपनी का है? लू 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 लू. इसकी मैन्युफैक्चरिंग
तुम्ही कोण त्यांची मार्केटिंग करताय?
काय हुलुलुलु काय कंपनी थोडी दे, असं नेम्स येते.
बोललेलं नाही.
भाऊ बनतो की नाही आपला रसना? थोडासा टेस्ट करायला घेतला होता आम्ही. चिअर्स करू, चिअर्स.
इकडे ये रे.
थांबा ना भाऊ एक मिनिट,
हो एकदा चिअर्स करू. 3 2 1 गो, चिअर्स.
रस नाही बरं का तुम्ही म्हणशाल काही दुसरं आहे.
ना रसना ते हर्षद पण पितोय, सगळ्यांना माहिती आहे.
हा,
कलर समजतोय ना भाऊ.
ऑरेंज.
अच्छा संकेत, मग दुसऱ्याचा कोणता कलर असतो वाईनचा?
मला काय माहिती
तुला लय माहिती नॉलेज, कलर समजतोय म्हणला कसं काय म्हणला तू?
मग आता रसण्याचा कलर रसण्याचा कलर आहे.
माझं भारी लागतंय.
तर काहीच आमची आता प्लॅनिंग फिक्स झालेली आहे. आता आम्ही चाललोय यात्रेला, निधोण्याच्या जत्रेला. आणि आता गाडी आम्ही काढत होतो ना संकेत आणि मी, तर इतकी धूळ होती तर पाठीमागं, आणि मी तेवढ्या त्यांना विंडो खाली केलेली होती संकेतचा आवाज येईल म्हणून, कारण संकेत त्यांना मला पुढे गाडी घ्यायला मदत करत होता. बट ती धूळ पण अर्धी मध्ये आली, बरं झालं मग मी विंडो वरती केलंय. आणि आता संकेत आणि मी आहे ना सीएनजी टाकायला चाललेलो आहे. एकदा सीएनजी टाकून येऊ, तोपर्यंत पप्पा पण कंपनीतून येत आहे, मम्मी आणि आरोही पण आवडत आहे. सीएनजी भरायला लय गर्दी आहे बाप, डायरेक्ट 1-1.5 घंटा लागेल, त्यापेक्षा पेट्रोल टाकून घेतलंय. चला, कारण पप्पाला त्यांना आहे ना आरोहीला गाडी पण चालवायला भेटेल मग, कारण जर उशीर झाला तर परत अंधार पडेल, ते गाडी चालवणार नाही मग.
माग फिरून बी घेतलं चालतं, कुठं गाड्या आहे तिथं नाही.
टर्न मारून घेऊ का मग? आम्हाला सीएनजी तर काही भेटलं नाही. चला, लय गर्दी होती तिथं, लय थांबावं लागलं असतं.
चला, संकेत मस्त पेपर कॉटनचा शर्ट घातलेला आहे. तर काही जाता आता आहे ना, इथं म्हसोबाची यात्रा पण होती, तिथे ना प्रसाद वाटप चालू आहे. तर पप्पा आणि संकेत गेले प्रसाद आणायला. मला पण खूप जास्त भूक लागलेली आहे. तिथे ना साबुदाणा खिचडी पण आहे आणि खिचडी पण आहे. तर संकेत आहे ना मस्तपैकी खिचडी घेऊन आलाय. अरे, साबुदाणा पण होता ना तिथं?
भावा खाय ना आता, कुठं साबुदाणा बघत बसू मी.
तिथंच आहे ना, कुठं काही तुला जास्त लांब नाही यायचं. साबुदाणा आण ना. कसं आहे ग खायला?
खाऊन तर चांगलं. मस्त.
प्रसाद छानच असतो. हर्षद आहे ना रुसून बसलेला होता, का बरं आहे ना, त्याला आज इकडं आमच्या सोबत यायचं नव्हतं, त्याला आहे ना स्केटिंगच्या क्लासला जायचं होतं. कशी रे टेस्ट?
भारी आहे.
पप्पा, तुमची anniversary, तुम्ही काय आम्हाला भंडारा खाऊ घालू राहिले? पार्टी कुठे?
चांगला प्रसाद आहे तो प्रसाद.
पार्टी कुठे? प्रसाद चांगलाच आहे, पण तुमच्या हे, अरे आपल्याला भंडारा खाऊ घालू राहिले, यायची anniversary आज, पार्टी कुठे?
लागली थोडीशी.
हर्षद केक आणणार आहे.
आणणार आहे का रे?
आणि पार्टी केकची कुठे पार्टी राहते?
याला काय राहतं मग आणून?
अरे टेस्ट मस्त लागलं की नाही खायला? लय दिवसानंतर ना असं ओपनली जेवण करायला भेटलं है ना रे?
पाणी दे मला, इतकी लागली.
मी किती वेळची ना
काय लागली इचके?
इतकी उचकी इचकी काय म्हणतात त्याला, जे काय
की
आणि आरोहीने आज नवीन चष्मा घातलेला आहे आणि हर्षदचं मस्त बसून चालू आहे खाणं.
असेल ते.
आणि आरोहीनी ना बरोबर ऐकलं होतं तिथं स्पीकर मध्ये की मठ्ठा पण आहे. आम्हाला काय वाटलं, हिने ऐकलं महाप्रसाद आहे, पण खिचडी सोबत आहे ना मठ्ठा पण आहे. मम्मी आणि पप्पा आहे ना मठ्ठा घेऊन येत आहे आता इकडं. आरोही, हा माझ्या स्टाईलचा मठ्ठा आहे, मी बनवत नाही का घरी, सेम तसा आहे.
एक नंबर आहे ना.
हा, आणि बस झालं, खाली ना तिखट आहे ते. मज्जा आली पण मस्त. तर काही तो मठ्ठा पिला ना, मस्त होता, एक नंबर, असं थंडगार झालंय, मन तृप्त होऊन गेलं डायरेक्ट. आम्हाला आहे ना भूक पण लागली होती, सकाळी फक्त उपमा खाल्ला होता, त्याच्यानंतर जेवण नाही, काही नाही, काही नाही. आम्ही लगेच व्हिडिओ काढायला गेलो होतो आणि मग लगेच इकडची प्लॅनिंग झाली. फक्त रसना पिला होता घरी आणि थोडीशी मॅगी खाल्ली होती, पण प्रसाद खाल्ला आणि मठ्ठा पिला. आता मस्त, आता भूक नाही लागणार लवकर. तर आता आमचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे. इकडे जरा रस्ता मोकळा आहे ना, तर आरोहीला दिली आता गाडी चालवायला. मी तुला हजार वेळेस सांगितलंय, हँडब्रेक आधी वरती, सीट बेल्ट लावलं का? इथून सुरुवात करायची पहिले सीट बेल्ट, मग नंतर ऍक्टिव्हिटी. ड्राइवर साहब, डरो मत, धीरे चलाओ गाड़ी, आप बहुत भगा रहे हो गाड़ी को. नहीं हो आप अभी. How is your experience?
धीरे हळूच आहे ना, किती 60ची तर स्पीड आहे.
आपण आमची हार्टबीट वाढते ना, धड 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 असं होऊन जातं की आम्हाला. पाठीमागच्या मेंबरला नाही वाटत एक भीती?
मोठ्या गाडीत 60ची स्पीड म्हणजे जास्त असते.
नाही, मला नाही वाटत आहे. चांगली चालवत ती गाडी. त्या दिवशी रोहितला काहीच सांगायचं काम नाही पडलं.
पण मला सांगावं लागतंय ना, मला माहिती नाही.
नाही नाही, काही नाही, उलट मस्त किती भारी गाडी चालवली ती ना. ती तू वाजत का कळतं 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 तिला.
नाही, पण मग तिला कळत नाही ना माझा भरपूर गोष्टी. हा, नाही कळत. नाही, तिकडे मी सांगतच नाही आता. आता मी सांगतच नाही. आता मी काय हो, मी वरतीच बघणार नाही.
अरे नाही, तसं फक्त लक्ष तर दिलं पाहिजे ना मग.
थोडस लक्ष द्यायचं आणि इथं पण प्रत्येकाच्या गोष्टीचं हे नाही करायचं.
तुम्ही जा आता, तुम्ही जा आता, मी पाहतच नाही. नाही, मग तिला सांगावं लागतं, कारण वेळच्या वेळेवर नाही सांगितलं ना पुढं ते तोट्याच होऊन जातं. तर काही फायनली आता मी गाडी चालवायला घेतलेली आहे, कारण आरोही ना करायला लागली होती अशी थरथर थरथर पप्पारली होती.
उजेड होता तो पण चांगली चालवली थोडी.
हा ना, घाबरून जाती. मागून एक गाडी आली की लगेच घाबरून गेली. आणि आता आहे ना समोर जत्रा आहे इथं मस्तपैकी. आता खूप दिवसानंतर मी नाईटला आलो इथं यात्रेला, नाही तर आम्ही दुपारीच येऊन जायचो. आज फर्स्ट टाइम, फर्स्ट नाही सेकंड थर्ड टाइम आलोय जेव्हा फक्त नाईट आहे, म्हणजे नाईटला इथं जास्त मज्जा येते. तर काही त्या साईडला रात पाळणे वगैरे आणि ह्या साईडला जायचं आपल्याला. इकडच्या साईडला जिथं लाइटिंग दिसते का ती समोर, तिथं मंदिर आहे. पण तुम्ही लहानपणी यायचे नाही यात्रा, मग कुठं काढायचे फोटो?
इथं स्टुडिओ राहायचा इथं पुढं.
Photo studio.
हो,
तुमच्या तर काही लहानपणीचे फोटो नाही बघायला भेटले पण.
आहे ना एक फोटो.
कुठे?
ठीक.
संकेत तुला पुढं पुढं पळतोय रे. काय घ्यायचं मग इथं? शेव शेव चिवडा. तू नसेल येत रे लहानपणी या जत्रेला?
इथे नाही, मामाच्या गावाला जायचो मी.
तिथं जत्रा भरते का?
हो, हनुमान जयंती दिवशी.
मग काय घ्यायचं लहानपणी जत्रात गेल्यावर? गाड्या.
एक तर ती छर्ऱ्याची बंदूक घ्यायची बघ, ती नाही तर लेझर लाईट.
हा, नाही तर गाड्या.
गाड्या नाही घेत होतो मी.
मला गाड्या घोड्याची आवड होती, मी गाड्या घोड्याच घ्यायचो जत्रेला.
मला बंदुकीची त्याची आवड होती. ऍक्च्युअली माझी हाईट भरत नाही, मला मिलिटरीत जायचं होतं.
हा बुट्टा पांडू.
अरे नाही, थोडे इंच ना उठलं फक्त.
तर मी तर पुढे आलोय, मी आणि संकेत आणि मम्मी पप्पा मागच राहिले. चला रे लवकर. आणि ना दुपारी इकडे लय गर्दी असती म्हणून हे केलेलं आहे, बट आता ना गर्दी नाही, बरं झालं आपण नाईटला आलो. तर आता ना आमचे दर्शन वगैरे झालेले आहे. आता एकदा चपला बूट वगैरे घालून घेऊ आणि मग यात्रेत फिरू. लहानपणी जेव्हा यायचं नाही ते एक वाघ ठेवलेला राहायचा इकडच्या साईडला तिकडच्या साईडला.
हा,
अरे तू काढायची का फोटो? त्या वाघावर बसून फोटो काढायचो.
वाघावर ना
अरे बसून द्यायचं का त्या गाडीत?
काढलं ना.
अरे बस त्या गाडीत.
ए गप रे.
<laughs> हर्षदला आणि आरोहीला ना त्या गाडीत बसून देऊ. हे घेऊन टाक हर्षद, तुला सकाळी सकाळी ना शाळेत जायला उठायचं जीवार येतं ना, हे तुझ्या कानाजवळ वाजवत जाऊ असं.
पण आता शाळा नाही ना.
हा पण आता उघडल ना.
नाही अजून किती का दूर, एक महिना आहे.
हा मग एक महिना आता तुझ्या रोज कानात वाजवतो म्हणजे तुला लवकर उठायची सवय लागेल. अरे तू खाली का बरं बसलीये?
अरे ते अंगठ्यात घालायचं घेते मी म्हणून.
छोट्या साईजचं घे ना. अगं हे घे.
पप्पाला पण घ्या ना मग. पप्पा तुम्हाला पण घ्यायची ना अंगठी का काहीतरी?
नाही, मला नाही घ्यायचं.
एवढी छोटी नाही होणार ना.
तर संकेतने आणि मी ना अंगठ्या घेतल्या अशा. मी संकेतला एक बुक्की मारत दिला असं म्हणजे तोंडावर सिंह. संकेतने आणि मी मस्तपैकी अंगठी घेऊन टाकली. आता एक आपण ना असे बुक्के मारत जाऊ एकमेकाला, एकमेकाच्या तोंडावर ना सिंह उमटत जाऊ.
दाखव
मी आरोहीला बुक्का मारून एक. अरे तोंडावर सिंह कसं वाटेल?
अरे हे बघा काय म्हणतोय
अरे कसं वाटेल तुझ तोंडावर?
तुझ्या ना इथं तोंडावर मी गाढव म्हणून आहे ना कपाळावर टॅटू बांधून आणल.
कप. अर
चल तू दिली, मी मारतो बुक्का.
चल चालतं.
ऍग्री मला दिली याला.
हा पहिले टॅटू
बघा
पण थांब, मी एका बुक मारल्यावर ती राहील का?
काढायचा नंतर मारायचं. हा हा ते पुढचं बघून घेऊ ना आपण.
काय होईल. मी काढून गेल टॅटू, पुढचं काम मी करून गेलो. अरे तुझं तू राहिली नाही राहिली तरी.
नाही मी वरती जात नाही एवढं माहिती मला.
पप्पाला ना काहीतरी शेव घ्यायचे. कोणते शेव घ्यायचे काय माहिती.
हे लाल शेव का पप्पा? हे छान लागतं खायला. तर काही आम्ही ना मागच्या वर्षी पण यांच्याकडे मसाले घेतले होते, यावेळेस पण घेतले, त्यांनी फ्री पण दिले आम्हाला. काय दिलंय?
बिर्याणी मसाला आणि चटपट मसाला.
आणि सोबत कपबशी पण आहे का?
हो, कप सेट पण.
कप सेट.
अच्छा,
हे कप सेट हा एक डाळ मसाला आणि खिचडी मसाला हा तुम्ही घ्या.
छान आहे मसाले तुमचे. परत आलो मग आम्ही न्यायला.
ओके, धन्यवाद.
चल, आम्ही इथं चाललो ना सगळे आम्हाला याच्या दुकानात त्याच्या दुकानातच बोलवत आहे पप्पा. त्याला सगळ्याच्या दुकानात जाऊ 5-5 मिनिटं.
मी काय म्हणतो, खसखस घेऊ आपण उद्या सगळ्याच्या दुकानात थोडी थोडी मसाले घेऊन जाऊ.
<laughs> थोडी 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 खसखस बिस्कस सगळे मसाले घेऊन जाऊ मग. <laughs> हा आहे ना कम्प्लीट ब्लॉग बघतो बरं का, त्याला माहिती आहे किती मार्क पडले हर्षदला.
तो माझे मार्क पण सांगतो 88 पडले. 88.
बघ रे चालू आहे आरोही.
हाय कर बरोबर.
खसखस.
हा आहे ना कम्प्लीट ब्लॉग बघतो आरोही, त्याला सगळं माहिती आहे.
हो, माझं नाव काय आहे?
तो मला विचार, तू सांग काहीतरीच बोलायचं संकेत.
<laughs> याचं नाव काय आहे बघ.
संकेत आहे खरं? हा? तो वाला, तो मागच्या वेळेसचा म्हणतोय तो, ते नव्हता का डब्यात वीट ठेवली होती, तो वाला.
हा तर काही आम्ही जसं दर्शन करून आलो ना, हा छोटा मेंबर सोबतच आहे. कम्प्लीट ब्लॉग बघतो आपले कम्प्लीट. उद्या तुला बघा ब्लॉग मध्ये, मम्मीला दाखवशील का मग? सगळ्यांना दाखवशील ना? सगळ्या गावात सबस्क्रायबर वाढून घ्या आपले, बरं का? आम्हाला आहे ना थोडा अजून वेळ तिथं थांबायचं होतं, मज्जा येत होती. मग लय जण आले फोटो काढायला, मग असं फिरणं होत नाही ना जास्त, सगळेजण फोटो काढायला आले की मग म्हटलं चला जाऊ द्या, जाऊ म्हटलं लवकर. हर्षद इतकी बरोबरी करतो ना, आम्ही अंगठी घेतली ना, त्यांनी त्याच्या साईजची अंगठी नव्हती शोधली आणि तशी अंगठी घेऊन आला सेम टू सेम.
दाखव कशी घेतली.
दाखव रे, हे बघ सेम टू सेम.
वाव, मस्त घेतली.
बसा पप्पा मम्मी, तुमच्या अॅनिव्हर्सरीची पार्टी घ्यायची आम्हाला अजून.
थोडं समोर करा.
हे काय घेतलं तुम्हाला आता पोटभर खा तुम्ही, खाऊ
खाऊ
तुम्ही तिथंच कटवत होते हा, तुम्हाला काही खायचं का खायचं का, मी नाही म्हणले, आता पुढे जाऊन खायचंय.
हॉटेलला जायचं आपल्याला, चला.
पोटभर खाऊ खा.
एवढ्या जोरात.
काय झालं?
द्या बरं बाप्पा, ते शेव छान लागतं खायला. अरे घे ना पुढे शेव. गाडीतच शेव चालू केले खायला. ते लाल शेव काढ ना, ते लाल शेव खायचे मला. ते लाल शेव लय भारी लागतं मस्त पैकी.
याच्या खाली
आम्ही एका ठिकाणी मसाले घेतले ना, तर आम्हाला ते बाजूच्या भैयानी ते त्यांचा रेणुका मसाले म्हणून आहे, 2 मसाल्याच्या बरण्या डायरेक्ट फ्री मध्ये दिल्या. हे बघा, ऐकतच नव्हते. मस्त आहे कांदा लसूण मसाला आणि ते <laughs> खसखस वाल्यांनी काही नाही दिलं ते पप्पा ते फ्री.
पण खसखसवाल्यानं काहीच नाही दिलं. या 1100 रुपयाची घेतली.
तर काही फायनली आता घरी आलोय आणि आज मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी ना, सो आम्हाला आता अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन सुद्धा करायचंय. आम्ही येतानीच आता केक पण आणलेला आहे. तू का बरं असा लोळतोय रे?
आता झोप येते तुम्ही तिला.
काय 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 पाल
आता डब्यात घुसली ती.
दाखवू मग काय कशी मजा आहे.
स्कूबी लगेच त्या पालीच्या मागं पळन. आता अर्ध्या रात्री पप्पाचं आणि संकेतचं काय मोजणं चालू आहे, घर कोणत्या अँगलने कमी भरतंय काय माहिती, काय मोजणं चालू आहे दोघांचं. ए अरे याला काहीतरी कव्हर कर, ते कसं दिसतंय. बिल सीट आणलंय मम्मीनी. तर काही आरोहीने ना इतका मस्त केक आणलेला ना, छान आणला आणि मला बोलत होती चॉईस करायला, मस्त आणला केक पहिल्यांदा. माझ्या बड्डेचा एकदा चांगला आणला होता तू बस.
आणि 500 केच्या सेलिब्रेशनचा
सेंटीमीटर ना
काय माहिती तो खायलाच कुठे भेटला होता.
खाल्ला होता तो.
रसमलाई होता ना.
संकेतला आहे ना त्याच्यावरची क्रीम खायची, म्हणजे हे जे क्रीमचे चॉकलेट आहे ना ते खायचे.
क्रीम नाही, मला हे खायचंय.
चुप रे, उठ उठ. आमच्या मम्मीने तरी स्टेटस बिटस टाकला, आमच्या पप्पाला तर स्टेटस वगैरे पण टाकता येत नाही.
कोण टाकून दिलं नाही मला.
तर मग
हा कोणी टाकून देत असतं काय अॅनिव्हर्सरीचं?
काकूच्या हिशोबाना 10 वर्ष आले, काकाच्या हिशोबाना खूप जास्त आहे. किती म्हणले तुम्ही काका?
80.
बरं किती वर्ष आले तुमच्या लग्नाला?
हा 80.
25
25 वर्ष. पप्पा तुम्हाला किती वाटता?
मला 50 20
आणि मम्मी तुला?
मला 25 वाटत ना.
कमी वाट.
पप्पाला 50. पप्पावर जास्त जुलूम झालाय वाटतं, म्हणून पप्पाला लई लंबे वाटत.
तू किती 25 वाटते?
थांब एकदा फोटो काढ.
मान्य कापणं मग के का?
डोळे बाय डोळे. थांब एकदा फोटो काढून.
संकेत तुझा बॅकग्राऊंड म्युझिक जरा कमी करतो का? Anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary mummy papa, happy anniversary.
To you.
Chocolate उठा लिया भैया मैंने.
झालं ते झाले एखादी. नाही का लग्नात जमलं रे.
हे आता मी भांडून राहिले भाऊ. हे तुमचं काय आता काही करायचं आहे का? फारकती बिरकती काय ऑप्शन आहे का? आता तुम्हाला काही सोडून द्यायचं एकमेकाला? लय भांडून राहिले तुम्ही आज. पप्पा खाऊ नका, फोन द्या ना फक्त.
इकडं
पप्पा खायला पुढे पुढे करत राहिले. भारी होत. पप्पा तर स्कूबीला आमंत्रण देत आहे, ती तर माझ्यापेक्षा जास्त आळशी आहे. तुम्ही तिच्या जवळ जा तेव्हा ती.
इकडं बाबा.
मी आता केक खायला घेतलेला, केक खरंच खूप टेस्टी आहे. आणि रोहित धर, चिवडा आणला तुझ्यासाठी जत्रेवरून. तुम्ही आणायचं का लहानपणी? काय काय आणायचं जत्रेवरून?
डाळ एवढ्या आणत होतो, डाळ एवढ्या.
आता डाळ एवढं खात नाही रे, खा वाटत नाही आता. आता लय वेगवेगळ्या गोष्टी आल्या ना अशा.
काय रे ते?
हा, भरपूर आल्या.
परत वाघ राहायचा तिथं फोटो बिटो काढायचे का?
काढत होतो.
लहानपणी माझ्या जगत्यात नाही वापरत. संख्या केक खाय ना,
केक नाही आवडत मला.
काय आवडतं मग?
त्याच्यावरचे ते क्रीमचे बिस्किट आणि ते
अरे केक खायचा चांगला असतो. अरे व्हेज केक आहे.
व्हेजचं नाही, ते असं विचित्र लागतो मला. कसं तरी होते ते आजकालचे केक खाल्ल्यावर. पहिले केक भारी यायचे.
आजकालचे म्हणजे तू कधीच आहे भाऊ, 1972चा.
अरे म्हणजे आताचे केक ना
अरे केकच आता आले आईस केक. आपल्या लहानपणी तर ब्रेड केक राहायचे,
तू पहिलेचे केक भारी राहायचे म्हणतोय.
ते ब्रेड केक ते नाही छान राहायचे, हे छान आहे आता.
एवढ्या बी नाही रे, म्हणजे 4-5 वर्ष पहिलेचे.
हा 4-5 वर्षापूर्वी पहिल्याचे म्हणले म्हणलं डायरेक्ट लय जुने म्हणतो का आपल्या लहानपणीचे डायरेक्ट.
चुकलं माझं, मी बोल, मी काय म्हणलं, चुकलं माझं, मी बोललो.
तेव्हा कसे वेगळे केक भेटायचे लहानपणी. कान पकड, कान पकड.
कान पकड, चुकलं म्हण माझं.
चुकलं माझं. दुसरे डोक्याला लावतो, तुझ्याशी डोकं लावलं म्हणजे खिळ्याच्या भिंतीला डोकं आणणं आहे.
हा, कोणत्या भीतीला?
खिळ्याच्या भिंतीला डोकं आणण्यासारखं आहे.
खिळ्याच्या भिंतीला डोकं आणलं.
म्हणजे तुला तर काही होत नाही, नुकसान माझंच.
हा बरोबर, शिकला शिकला, आताच प्रगती करत राहा. आता आहे ना खूप जास्त झोप येते. आम्ही खूप वेळपर्यंत गप्पा मारल्या, इलेक्शन बद्दल थोडी माहिती जाणून घेतली, कधी कोण निवडून आलं होतं आणि म्हणजे भरपूर गोष्टी अशा माहीत झाल्या. आता मला ना खूप जास्त झोप पण यायला लागली. कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.